साता-यातील वाई तालुक्यामध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. धोम धरणाच्या डाव्या कालव्याला पहाटे मोठं भगदाड पडलं आणि हा कालवा फुटल्यामुळे ओझर्डे गावात मोठ्या प्रमाणात पूर आला. या पुराचं पाणी जे आहे ते अनेक भागामध्ये शिरलं होतं आणि या पुराच्या पाण्यात अनेक ऊसतोड कामगारही अडकले होते. मात्र त्यांना वेळीच बाहेर काढल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मात्र या ऊसतोड कामगारांचं सर्व साहित्य, अन्नधान्य, पैसे आणि काही बैलगाड्या तसंच दोन बैलही वाहून गेले आहेत. या ऊसतोड कामगारांचे संसार उघड्यावर आले आहेत. या घटनेच्या ठिकाणी जिल्हा प्रशासन पोहोचलं असून या दीडशेच्या वर कामगारांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र घर, जमीन आणि शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
प्राथमिक अंदाज हा भरावातूनच फुटलेला आहे. म्हणजे ॲक्विडक्टची उंची जास्त आहे, भराव मातीचा भराव मोठा आहे, त्यातूनच फुटला आहे. ते प्रवाह बंद झाल्यानंतर त्याचं डिटेल निरीक्षण करतायत.
झोपात होतो आम्ही. आम्हाला जाग येऊ तर आम्ही फक्त पोरं घेऊन बाहेर निघालो. आमचा बडा संसार गेला, मोबाईल होते, पैसे होते पेटीत, सगळं गेलं, फक्त आमचा जीव वाचला.
पोरे काढले फक्त आम्ही, मग आमचे बरेच पैसे बी गेले. आम्हाला भरपाई पाहिजे बा पैसे चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार.
सगळं गेलं, आम्ही फक्त आमच्या कपड्यावर आहेत. पैसे गेलेत, वाड्याचे पैसे होते ते गेलेत, तीस तीस पस्तीस पस्तीस हजार होते ते गेलेत, बाजरीचे कट्टे गेलेत.
बाजरीचे कट्टे गेले.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.